शिस्त असं आहे, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीपप्पा बोंडवे, विलासजी कतुरे या सगळ्या कमिटीनं यामध्ये यू डब्ल्यू डब्ल्यूच्या नियमानुसार महिला पंचांचाही समावेश असावा या आग्रही भूमिकेला उचलून धरलं आणि तब्बल दहा ते बारा महिला पंच ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पंचाची भूमिका पार पडली अशा महिला पंच देखील या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत.
कृष्णा इंगोले वाशिम मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो कृष्णा इंगोले वाशिम निळा काशोम चला.
ऐंशी किलो वजन माती आकडा क्रमांक दोन वरती. चालू कुस्तीनंतर
शहाऐंशी किलोची एक अंतिम लढत चालू आहे.
कल्याण करण्यावर दोन लाल
दोन फलक
अवघ्या पन्नास सेकंदामध्ये तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी, दहा गुणांच्या फरकाने कोल्हापूर जिल्ह्याचा वैभव पाटील सुवर्ण पदकाचा मानकरी.
कृष्णा इंगोले वाशिम पहिला पुकार.
अभिनंदन पैलवान.
रवी पहलवान वाशिम मध्ये आपण यायचा.
कृष्णा इंगोले वाशिम दुसरा पुकार.
एकोणऐंशी किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
शहाऐंशी किलो वजन गटाची अंतिम लढत चालू आहे. मात्याकडा क्रमांक एक वरती चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये लढतोय आणि हनुमंतपुरी धाराशिव
चितपडीने
कृष्णा इंगोले वाशिम तिसरा आणि अंतिम पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये पहलवान अमोल सरगर मुंबई उपनगर लाल पट्टी विजयी झालेला आहे.
अंकुश राकडे